SG Paramshetti प्रशालेत प्रवेशोत्सव साजरा. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील SG Paramshetti प्रशालेत शाळेच्या पहिल्या दिवशी मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे, पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी यांच्या हस्ते पुस्तके, गुलाबपुष्प देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी प्रशालेतील लिपिक मल्लीनाथ सिद्धाराम खैराटे यांनी प्रशालेला 41,000चे अत्याधुनिक संगणक भेट दिले. राजू चन्नप्पा मेत्रे यांनी विविध खेळाचे क्रीडा साहित्य प्रशालेस भेट दिले. तर प्रशालेतील ध्वजारोहण कट्टा सुशोभीकरण दुधनीचे प्रसिद्ध व्यापारी प्रशांत शशिकांत लोणी यांनी करून दिले. विविध उपक्रम, दानशूर व्यक्तींनी शाळेस दिलेली भेट यामुळे आनंदी वातावरणात शाळेच्या पहिल्या दिवसाची सुरुवात झाली. अविनाश भैरुणगी यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी परमेश्वर कोळी, दत्तात्रय हिळी, रामलिंग मंजुळकर, सिद्धाराम नुला, मल्लय्या स्वामी, महानिंग सोमेश्वर, चंद्रशेखर खंडाळ, सुरेश बिराजदार, राजशेखर पाटील, खाजप्पा शिंगे, सातलिंग गुळगोंडा, गिरीश गाडी, नागदेवी स्वामी, प्रियांका पावली, लक्ष्मी मेहत्रे, श्रुती दिवटे, महादेवी कोरे यांच्यासह बहुसंख्य पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागराज कलबुर्गी यांनी केले.